आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आम्ही सादर करीत आहोत जागर समतेचा.
क्या बात है! हे जातीला पातीला इशारी नीतीला बाजूला हटवलं, जातीला पातीला इशारी नीतीला बाजूला हटवलं. कुणी घडवलं देशाला? कुणी? शिवराय. बोला, आम्ही म्हणू जय शिवराय, तुम्ही म्हणायचंय जय भीमराय. चालेल का? जमल ना? जमल का? कुणाला प्रॉब्लेम असेल तर त्यांनी इकडे येऊन भेटावं. मग हात वरती करून जय जय शिवराय,
जय जय भीमराय,
जय जय शिवराय,
जय जय भीमराय.
आता 20 मार्च येणार आहे, महाडचा चवदार तळ्या सत्याग्रह. ही एकत्र लाईन आहे आणि प्रत्येकाने हा साजरा करायचा. शिवराय ते भीमराय परंपरा ही महत्वाचा विषय आहे बरं का मंडळी. म्हणून आणि शिवराय फुले, शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी ह्या देशाला,
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हो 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 हो. या या जातीनं देशाचा केला या घात,
या जातीनं देशाचा केला या घात,
या या जातीनं देशाचा केला या घात,
या जातीनं देशाचा केला या घात.
नाही ठेवला माणूस माणसात,
नाही ठेवला माणूस माणसात.
होत जीवन आमचं अंधारात. शाहू राजांनी जोडलंय माझा शाहू राजा, कोल्हापूरचा शाहू राजा, रांगड्या मातीतला शाहू राजा, आरक्षणाचा जनक शाहू राजा. काय केलंय शाहू राजा? शाहू राजांनी जोडलंय माणुसकीच नात. मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं, मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं. माऊली हो, आपली परंपरा कसली आहे? माणसं जोडण्याची. कसली परंपरा आहे?
माणसं जोडण्याची.
खालना आवाज येऊ द्या. आपली परंपरा कसली आहे?
आणि काही धर्मांध लोकांची माणसं मारायची परंपरा आहे. म्हणून कोल्हापूर नगरीमध्ये गोविंद पानसरेंसारखे कार्यकर्त्याची हत्या केली जाते आणि तुम्ही आम्ही फक्त बघत राहतो. त्यांचे खरे मारेकरी कोण आहेत, त्याच्या मागचे कोण आहेत मास्टर माइंड, याचा विचार केला पाहिजे. दाभोळकरांची, बुद्धांचा विचार घेऊन जाणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या कुठे झाली? पुण्यात झाली. तुम्ही आम्ही बघत राहिलो फक्त. भयंकर परिस्थिती आहे, तुम्हाला आम्हाला कळत नाही, पण मोठं राजकारण चाललेलं आहे. म्हणून आम्हाला संकल्प करायचा आहे की आम्हाला लोकशाहीवादी, समाजवादी, आम्हाला आमचा महाराष्ट्र घडवायचा आहे, विज्ञानवादी, संविधानाच्या पहिल्या पानावरचा स्वप्न साकार करायचा आहे. म्हणून बाप्पा हो, आपली परंपरा माणसं जोडायची आहे. त्यावेळी 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं, बहुजन हिताय बहुजन सुखाय. बोला. नाही नाही, थांबा थांबा, हे काय मंत्र बनाय काय प्रॉब्लेम आहे का कोणाला? ह्यो मंत्र तंत्र तसला नाही बरं का, ह्यो कळतो काय बहुजन हितायचा अर्थ काय? हा, सर्वांचं सुख, ह्यालाच म्हणतात समाजवाद. काय म्हणतात? अरे बाबा, आमच्या देशाची फॅक्टरी पाहिजे, आमची शाळा पाहिजे, आमचे सगळे उद्योगधंदे पाहिजेत, तेव्हा कुठं समाजवाद राहणार आहे. आणि ह्यांना पाहिजे पूंजीवाद. उनको क्या चाहिए? हा, सिर्फ दो लोगों के घर में सब पैसा जा रहा है, है ना? म्हणून बहुजन हिताय. ते सावलीतले जे माणसं बसले त्यांनी हात वरती करा सगळ्यांनी, म्हणा बरं, बहुजन हिताय. बोला,
बहुजन हिताय.
बहुजन सुखाय. वा वा, जोरात टाळ्या वाजवा स्वतःसाठी. असा हा शहाणा समाज जर एकत्र आला तर नक्कीच देशामध्ये क्रांती घडणार आहे. म्हणून हे मना मनातील जना जनातील, मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं. चल चल, मना मनातील जना जनातील अंतर मिटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला,
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हो हो हो, हा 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 हा. काय सांगायचं माऊली, ज्योत शिक्षणाची लावून या गेले,
ज्योत शिक्षणाची लावून या गेले,
ज्योत शिक्षणाची लावून या गेले,
ज्योत शिक्षणाची लावून या गेले.
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले,
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले,
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले.
स्त्रियांचे कैवारी ते ज्योतिबा फुले.
अस्पृश्यांसाठी पाणी केले खुले. हा, त्या जीर्ण रूढीला त्यांनी लाथा दिले. हो हा, मनुच्या मताला
मताला, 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 मताला.
अन जातीच्या भूताला,
भूताला, भूताला, भूताला, भूताला, भूताला.
अरे मनुच्या मताला, जातीच्या भूताला, मनुच्या मताला, जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं. महिला मंडळकडनं उत्तराची अपेक्षा आहे. कधी मनुस्मृती जाळली बाबासाहेबांनी? बाबासाहेबांनी मनुस्मृती कधी जाळली? हा, बाबासाहेबांनी मनुस्मृती कुठं आणि कधी जाळली? आम्हाला काय घेणं देणं आहे बाप्पा, आहे नाही? असं काय आहे का? आज इकडे माझी ताई माई जी सन्मानानं वर्दीमध्ये फिरत असेल आणि माझी ताई माई जी नोकरी करते, शिक्षिका आहे, शिक्षक आहेत, तर सर्वांना फक्त शिकण्याचा अधिकार. या देशातली मनूची संस्कृती आम्हाला नको आहे. आमची संस्कृती मानवतेची संस्कृती आहे, जी बुद्ध कबीरांपासून सुरू होते, जी आम्हाला चार्वाकापासून सुरू होते, तुकोबानी सांगितली, ज्ञानोबानी सांगितली, जिजाऊनी सांगितली, शिवरायांनी पुढे घेऊन आली, ती आमची मानवतेची संस्कृती आहे. आणि मनूच्या मताला, मनुस्मृती अजून वरती तोंड काढते आहे, म्हणून काय केलंय? मनूच्या मताला, जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं. कधी जाळली, कुठं जाळली सांगा बरं ताई त्यांना. कधी जाळली मनुस्मृती? इतिहास विसरला का काय? इतिहास विसरला? बोला बोला. 25 महिना चुकला, डिसेंबर ना?
डिसेंबर, डिसेंबर.
25 डिसेंबर बाप्पा. कुठं जाळली आणि? रायगडच्या पायथ्याशी जाळली मनुस्मृती. बाबासाहेबांनी जाळलेली. आणि कशी जाळली आहे? धडा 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 धडा. हात वरती करा, हात वरती. मनूला आपण घरातनं काढू, मनातनं काढू, सगळीकडनं काढलं पाहिजे. म्हणून अव मनूच्या मताला, हे, हे, जातीच्या भूताला, भूताला, मनूच्या मताला, जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं. हे मनूच्या मताला, जातीच्या भूताला धडा धडा पेटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला,
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
भीम घटनाकार ठरला या देशाचा.
भीम घटनाकार ठरला या देशाचा.
घटनाकार
ठरला या देशाचा.
कायद्यानं दिला प्रगतीचा.
कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा, कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा.
धम्म देऊनी शांती अन समतेचा, मार्ग दाविला सम्यक विकासाचा. प्रज्ञाशील करुणेचं महत्व जगाला पटवलं, प्रज्ञाशील करुणेचं महत्व जगाला पटवलं. एकदम सरळ लाईन आहे बाप्पा. ज्योतिबांनी सांगितलं जाळला पाहिजे असा मनूचा ग्रंथ, आणि शिष्याने लगेच कार्यक्रम करून, लगेच बाबासाहेबांनी कार्यक्रम करून टाकला. आणि फक्त जाळलं नाही तर आम्हाला काय पाहिजे? आम्हाला संविधान पाहिजे. आम्हाला संविधानाच्या मार्गाने हा देश घेऊन जायचा आहे, संविधानाच्या मार्गाने हा राष्ट्र घेऊन जायचा आहे, असा संकल्प करून तुम्हा आम्हालाही लोकशाही बाबासाहेबांनी दिलेली आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला सावधान पण केलेलं आहे, या लोकशाहीची पाळं मुळं आपल्याला रुजवावं लागतील, जमिनीतून या लोकशाहीची पाळं मुळं रुजवावं लागतील आणि तेव्हाच स्वप्न साकार होणार आहे संविधानिक राष्ट्राचं. म्हणून बाप्पा हो, जागर घालायचा का? पुढे चालू घालायचा का? जागर घालायचा? घालू जागर
कशाचा?
ह्यो जागर कशाचा घालायचा?
ए बाबा, ए.
हा.
ए थांबा हो पियानोवाले.
थांबा थांबा, काय म्हणताय?
अरे जागर कशाचा जागर घालला इथं? इथं फार सुज्ञान नागरिक आहे, समता बंधुता सगळं मानणारी लोक आहेत इथं, हुशार लोक आहेत आमचे.
असे हा.
तुम्ही हे जागर बिगर आता आम्ही सोडले आधीच बरं का.
नाही, काय झालं, जनतेला सगळे लोक देत आहेत.
गाजर.
काय देतात जनतेला लोक सगळे?
गाजर.
गाजर. काय देतात?
आणि म्हणून तुम्ही इथं
गाजर.
हा,
घालायला आले
जागर.
जागर. ही शहाणी जनता आहे बाप्पा. कसली जनता ही?
शहाणी. मग कशाचा जागर घालायला आले ते एक्झॅक्टली जरा?
ही जनता समाजवादाचा जागर घालायला आलेली आहे, ही जनता समतेचा जागर घालायला आलेली आहे आणि ही जनता लोकशाही टिकवण्यासाठी रस्त्यावर आलेली आहे.
हा बर, हा
बरोबर आहे का? जोरात टाळ्या वाजवा स्वतःसाठी. आता लोकशाहीची लढाई आहे म्हणून घालू जागर, यो जागर. जरा हात वरती माईकडचे, आवाज एकत्र आला पाहिजे. आम्ही विचारांनी पण एक आहोत, ताला सुरात पण एक आहोत आणि लोकशाहीसाठी लढण्यासाठी पण एक आहोत. घालू जागर यो जागर, घालू जागर, जागर समतेचा,
घालू जागर जागर समतेचा, घालू जागर जागर समतेचा,
घालू जागर जागर समतेचा, घालू जागर जागर जनतेचा,
घालू जागर जागर समतेचा, घालू जागर जागर जनतेचा.
हे हा जागर शिक्षणाचा, शिक्षक मंडळी, तुम्ही सगळे काय नवीन शिक्षण धोरण आहेत. आमचे हत्तेकर सर आता इथं आलेले आहेत. वाट लावून टाकाय चाललंय शिक्षण व्यवस्थेची. हा जागर शिक्षणाचा, हा जागर विज्ञानाचा,
हा जागर शिक्षणाचा, हा जागर विज्ञानाचा,
हा जागर शिक्षणाचा, हा जागर विज्ञानाचा,
हा जागर शिक्षणाचा, हा जागर विज्ञानाचा.
घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा,
घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा.
हा जागर माणसाचा, हा जागर प्रेमाचा,
हा जागर माणसाचा, हा जागर प्रेमाचा,
हा जागर माणसाचा, हा जागर प्रेमाचा,
हा जागर माणसाचा, हा जागर प्रेमाचा.
घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा,
घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा, घालू जागर, जागर समतेचा.